तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या तिरुपती बालाजी, जो मुख्य बालाजीचं मंदिर आहे तिरुपती बालाजी आंध्र प्रदेशमधलं मित्रांनो, त्या बालाजीच्या मंदिराबद्दल मी तुम्हाला अशी काही गोष्टी सांगणार आहे, रहस्यमय गोष्टी, की त्यामुळे ते मंदिर खूप प्रसिद्ध आहे. अशा तुम्हाला गोष्टी मी सांगणार आहे मित्रांनो. जर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर मित्रांनो नवीन असताना तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी खूप नवनवीन आणि भारी भारी व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. त्यासाठी प्लीज एक रिक्वेस्ट आहे, नवीनच आहे मी पण यूट्यूबवरती, तर तुम्ही मला सपोर्ट केला तर मी खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी सगळे लिहून काढत असतो वहीमध्ये, त्याचा फोटो नंतर मोबाईलमध्ये घेत असतो आणि ते तुम्हाला मी व्यवस्थित सांगत असतो. भगवान तिरुपती बालाजी हे भारतातील सर्वात चमत्कारी आणि रहस्यमय मंदिरापैकी एक आहे मित्रांनो. तिरुमला डोंगरावर वसलेल्या तिरुमला डोंगरावरती वसलेल्या या मंदिरात दरवर्षी लाखो भगवान व्यंकटेश्वराच्या आशीर्वाद घेण्यासाठी व्यंकटेश्वराचा आशीर्वाद घेण्यासाठी म्हणजे बालाजीचा आशीर्वाद घेण्यासाठी गर्दी करत असतात. असे मा असे मानाल मानले जाते की भगवान बालाजी त्यांच्या पत्नी पद्मावतीसह तिरुमला येथे वसतात आणि जे भक्त मनापासून परमेश्वराची प्रार्थना करतात त्यांना सर्व मनोकामना बालाजी पूर्ण करतात. अशी ही एक श्रद्धा आहे की आपले मनोकामना पूर्ण झाल्यावर बालाजीला आपले केस अर्पण करावे. या मंदिराशी निगडीत अशी काही रहस्य आहेत जी खूप अन अलौकिक आणि चमत्कारी आहेत मित्रांनो. या मंदिराबद्दल खूप काही रहस्य आहेत, त्यातली मी मोजकी तुम्हाला सांगणार आहे सात आठ, की ते खूप वेगळे आहेत मित्रांनो. तुम्ही जर कधी गेला असताना बालाजी मंदिरात, तिरुपतीच्या बालाजी मंदिरात, तर तुम्हाला तिथं त्या टायमिंगला जर तुम्ही पोहोचले असताना तर तुम्हाला नक्की पाहायला मिळले मिळले असतील. मंदिरातील भगवान व्यंकटेश्वर स्वामीच्या मूर्तीवरील केस खरे असल्याचे सांगितले जाते. जे मंदिराच्या मंदिरात मूर्तीवरती जे केस आहेत ना मित्रांनो, तुम्हाला दिसतात ना, ते खरे आहे असे सांगितले जाते. कधीही गुंता होतो होत नाही, ते नेहमी मौसूद राहतात. येथे स्वतः देवाचा वास असल्यामुळे असे मानले जाते. म्हणजे त्यांचे जे केस आहेत ना, त्यांचा कधीच गुंता होत नाही. तुम्ही कधी बी जा, ते मोकळेच तुम्हाला दिसतात, असं तिथल्या लोकांचं म्हणजे म्हणणं आहे मित्रांनो. ही एक रहस्यमय गोष्ट आहे मित्रांनो. दुसरा विषय असा आहे की समुद्राच्या लाटांचा आवाज. तर मित्रांनो, मी तुम्हाला असे रहस्य सांगतोय की त्याच्यातनं नाही का तुम्हाला नाही का की त्या बालाजीच्या मंदिराचे नक्की काय काय रहस्य आहेत ना हे तुम्हाला नक्की समजतील. त्यातलं दुसरं आहे मित्रांनो समुद्राच्या लाटांचा आवाज.
तसं तर मंदिर समुद्रसपाटीपासून खूप दूर आहे आणि मंदिराची रचना अशी आहे की बाहेरचा आवाज गाभाऱ्यात येत नाही. पण इथे लोक येणारे लोक सांगतात की व्यंकटेश्वराच्या मूर्तीजवळ कान लावून ऐकल्यावर आपल्याला समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. अशी एक गोष्ट आहे मित्रांनो. तिथं नीट शांत जर ऐकलं ना तुम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात आतमध्ये शांतमध्ये, तर तुम्हाला समुद्राच्या लाटांचा शंभर टक्के आवाज येणार आहे. स्वतः अनुभवलेली, मी स्वतः अनुभवलेला आहे आणि ते मी अनुभवूनच तिथं म्हणजे दर्शनासाठी गेल्यानंतर तेथे जे रहस्य आहे ते अनुभवूनच तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. तिथं तिसरं तिसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो, अद्भुत छडी. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उजव्या बाजूला एक काठी आहे. या काठीबद्दल असे सांगितले जाते की भगवान बालाजींना लहानपणी या काठीने आपल्या आईपासून मार मिळायचा, त्यामुळे त्यांच्या हनवटीला दुखापत झाली होती. या कारणामुळे तेव्हापासून आजपर्यंत शुक्रवारी त्यांच्या हनवटीला हनवटी त्यांची हनवटी आहे त्याच्यावरती चंदनाचा लेप लावला जातो मित्रांनो. हे कधी लावला जातो? दर शुक्रवारी मित्रांनो. हे तुम्हाला नक्की अनुभवायला भेटेल. शुक्रवारी जर तुम्ही गेला असाल तर तिथं हनवटीवरती तुम्हाला चंदनाचा लेप पाहायला मिळेल. चौथा विषय असा आहे मित्रांनो की गाभाऱ्याला दिवा नेहमी तवत असतो. तिरुपती बालाजीच्या मंदिरात नेहमी दिवा जळत असतो. या दिव्यात कधीही कोणीही तेल किंवा तूप टाकत नाही. वर्षानुवर्ष जळत असलेला हा दिवा कधी आणि कोणी लावला हे माहीत नाही अजूनपर्यंत मित्रांनो. त्या बालाजीच्या मंदिरात तो दिवा जो आहे मूर्तीसमोरचा, तो कधी आणि कोणी लावला हे माहीत नाही. बिना तेलाचा बिना तुपाचा कशावरही न चालणारा पण चालू असणारा तुम्हाला तिथं दिवा पाहायला भेटेल. नक्की पहा मित्रांनो गेल्यावरती मला सांगा. पाचवा विषय असा आहे की मूर्ती हलण्याचा भास. म्हणजे बालाजीच्या गाभाऱ्यात गेल्यावर गाभाऱ्याच्या मध्यभागी मूर्ती असल्याचे दिसून येते, पण गाभाऱ्यातून बाहेर पडल्यावर तुम्हाला मूर्ती उजव्या बाजूला असल्याचे जाणवते. मित्रांनो हे शंभर टक्के तुम्हाला तुम्ही म्हणजे म्हणता तुम्ही चकवून जाताना आतमध्ये गेल्याच नंतर, असा विषय आहे तिथं बालाजीच्या मंदिरात. सहावा विषय असा आहे मित्रांनो, पचई कपूर. भगवान बालाजीच्या मूर्तीवर विशेष प्रकारची पचई कपूर लावला जातो. कोणत्याही दगडावर तो लावला तर काही वेळाने त्याला तडे जातात असे वैज्ञानिकांचे मत आहे मित्रांनो. पण देवाच्या मूर्तीवर कोणताही परिणाम होत नाही. तो पचई कपूर जो आहे ना मित्रांनो, तो जर एखाद्या दगडावरती लावला तर त्या दगडाचे तुकडे तुकडे होतात असं वैज्ञानिक सांगतात. म्हणजे एवढं हार्ड असतं ते. आणि त्या मूर्तीवरती लावतात तो कपूर कपूर त्याची मूर्तीला अजूनपर्यंत तरी काही झालेलं नाही मित्रांनो. म्हणजे साक्षात जागृत मूर्ती असल्याचं तेथील स सर्व लोकांचं म्हणणं आहे मित्रांनो. सातवा विषय असा आहे की खाली धोतर आणि वर साडी. देवाच्या मूर्तीला रोज खाली धोतर आणि वर साडी नेसवली जाते. असे मानले जाते की बालाजीमध्ये माता लक्ष्मीचे रूप समाविष्ट आहे, या कारणावस कारणास्तव असे केले जाते मित्रांनो.
आठवा विषय असा आहे की हे एक अनोखे गाव आहे. भगवान बालाजींच्या मंदिरापासून तेवीस किलोमीटर अंतरावर एक गाव आहे आणि येथे बाहेरील लोकांना प्रवेश नाही आहे. येथे लोक खूप नियम आणि संयमाने राहतात. बालाजींना अर्पण करण्यासाठी येथून फळे, फुले, दूध, दही आणि तूप दिले जाते. नववा विषय तुम्हाला सांगतो, मूर्तीला घाम येतो. तेथील मूर्तीला तुम्हाला पाहायला भेटेल की घाम आलेला कधी ना कधी, म्हणजे तुम्हाला हर टाईमला कधी बी गेला तरी नाही दिसणार, पण नक्की एखाद्या ना एखाद्या वेळेस शंभर टक्के तुम्हाला दिसेल मूर्तीला घाम येतो. भगवान बालाजींच्या मूर्तीला विशिष्ट प्रकारच्या गुळगुळीत दगडापासून बनवलेली असली तरी ती पूर्णपणे सजीव दिसते. तसं तर मंदिराच्या वातावरणात अतिशय थंड आहे, पण असे असूनही तिरुपती बालाजीच्या अंगावर घामाचे थेंब दिसतात आणि त्यांची पाठ देखील ओलसर राहते. दहावा विषय असा आहे मित्रांनो, गुरुवारी चंदनाचा लेप लावला जातो. बालाजींच्या हनु बाला बालाजींच्या हृदयात लक्ष्मी देवीचा वास असतो. दर गुरुवारी तिरुपती बालाजीचे सर्व शृंगार काढून चंदनाचा लेप लावून आंघोळ घाल घातली जाते, तेव्हा त्या मूर्ती लक्ष्मी देवीची छबी दिसून येते मित्रांनो. तर दर गुरुवारी चंदनाचा लेप लावला ना, सगळे वस्त्र कपडे वगैरे काढून त्यांना आंघोळ घातली जाते. त्यावेळेस आंघोळ घातल्यानंतर ना चंदनाचा लेप लावला जातो, त्यावेळेस लक्ष्मी देवीची छबी त्या मंदिरा त्या मूर्तीमध्ये दिसते. असं प्रत्यक्षात अनुभवायला भेटतं मित्रांनो. तुम्ही नक्की जा. गेल्याच्या नंतर तुम्हाला जर अजून काही या मंदिराबद्दल माहिती हवी असेल तर तुमच्या मित्राला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचा मित्र शोधून कुठूनही कॉन्टॅक्ट करून मी तिथले माझे प्रॉपर नंबरसुद्धा घेऊन ठेवलेत की जेणेकरून पुढे भविष्यात काय अडचण आली तर तिथे कॉल करता येईल, तिथून माहिती मिळवता येईल, अजून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो मी. तर मित्रांनो प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, की जेणेकरून मी तुमच्यापर्यंत खूप चांगले आणि मस्त व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो.